तुम्हाला डोसे खाण्याची इच्छा झाली, खास करून तांदूळ आणि डाळीचा, तर जास्त विचार करण्याची गरज नाही. आता हा डोसा तुम्ही पाहू शकता, तांदूळ व डाळीचा आहे, पण कोणतीही पूर्वतयारी न करता, म्हणजेच की ना तांदूळ डाळ भिजवायचं ना तासन तास आंबवायचं, तरीसुद्धा पाहताय ना इतका कुरकुरीत झालेला आहे आणि चवसुद्धा हुबेहूब आंबवलेल्या पिठासारखी. तुम्ही सुद्धा झटक्यानं हा डोसा बनवू शकता, जास्त वाट पाहण्याची सुद्धा गरज नाही. चला तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी करायला घेऊ. तर मंडळी, इथे आपल्याला हा डोसा बनवण्यासाठी अगोदर एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे किंवा एक मोठंसं बाउल घ्या आणि त्यामध्ये आपल्याला 1 कप तांदूळ घ्यायचे आहेत. हे रोजच्या वापरातले घरचे तांदूळ आहेत. तुम्ही सुद्धा रोजच्या वापरातले घरचे तांदूळ घेतलं तरी काही हरकत नाही. आणि तुम्हाला कपाचं माप कळत नसेल तर कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्हाला जे काही साहित्य लागणार आहे त्याच वाटीने घेतलं की माप चुकणार नाही, रेसिपी एकदम परफेक्ट होणार. आता आपल्याला याला भिजत ठेवायचं नाही आहे, ह्याला अगोदर आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामधले बारीक बारीक किडे किंवा बारीक बारीक खडे असतील ते धुवून साफ व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि जो काही स्टार्च असेल तांदळाचा तो निघून जायला पाहिजे. तांदूळ स्वच्छ धुवून त्याचं पाणी वेगळं करून टाकून द्यायचं आहे. आता इथे दुसरीकडे आणखीन एक भांडं घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये सेम कपने आपल्याला पाव कप उडदाची डाळ घ्यायची आहे. म्हणून कोणतीही वाटी सेट करून ठेवायची आहे, त्याच्यानेच तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यानेच आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकत नाही. याला सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुण्या अगोदर दोन्ही जिन्नसांना म्हणजे तांदळाला आणि डाळीला थोडंसं निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक किडे होतात किंवा बारीक बारीक खडे असतात, ते वेचून काढायचे आहेत. असं चांगल्या प्रकारे डाळीला धुवून घ्यायचं आहे आणि ह्याचं पाणी वेगळं करून टाकायचं आहे. डाळीला सुद्धा धुवून घेतलेलं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना आपल्याला तासन तास भिजत ठेवायची काहीच गरज नाही. आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे मोठंसं आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण तांदूळ काढून घ्यायचे आहेत. तांदळामध्ये आत्ता आपल्याला पाणी वापरायचं नाही, म्हणजे ह्याचा पातळ बॅटर आत्ता आपल्याला करायचं नाही, फक्त तांदळाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे अगोदर. तर मंडळी, आपण पाहू शकता असं आपल्याला अगोदर वाटून घ्यायचं आहे. असं अगोदर वाटल्याने काय होतं माहिती आहे काय, तांदूळ चांगले बारीक वाटले जातात, अजिबात दाणेदार वाटले जात नाही. म्हणून अगोदर आपल्याला पाणी न टाकताच असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथीदाणे वापरायचे आहेत. मेथीदाणे वापरल्याने चव चांगली येते, शिवाय कुरकुरीतपणाही चांगला येतो, म्हणून इथे मेथीदाणे वापरायचे आहेत. अगदी आंबवलेल्या पिठासारखं ह्याची टेस्ट येते डोश्याची, म्हणून मेथीदाणे वापरायचे आहे. आणि सोबतच अर्धा कप आपल्याला दही वापरायची आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर पाव कप वापरू शकता. इथे मी जास्त आंबट दही वापरत नाही म्हणून इथे अर्धा कप दही वापरत आहे. आणि शेवटी अर्धा कप पाणी टाकून डोशाच्या बॅटरसारखंच ह्याला वाटून घ्यायचं आहे किंवा थोडंसं घट्ट वाटलं तरी काही हरकत नाही. तांदळाला वाटून घेतलं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं बॅटर पातळच वाटलेलं आहे, कारण की माझ्या हातातून चुकून थोडंसं पाणी जास्त पडलेलं आहे. ह्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट वाटून घ्यायचं आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. असं एका भांड्यात आपल्याला अगोदर तांदळाचं बॅटर काढून घ्यायचं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला उडीद डाळ काढून घ्यायची आहे. असं वेगळं वेगळं आपल्याला उडीद आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे, कारण की आपण ह्यांना तासन तास भिजत ठेवलं नाही, म्हणून वेगळं वेगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकत्रच वाटल्यावर हे चांगल्या प्रकारे बारीक वाटले जात नाही, एकदम दाणेदार वाटले जाणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं गरजेनुसार, कारण की तांदळाचं बॅटर पातळ झालेलं आहे, तर ह्याला एकदम घट्ट वाटून घ्यावं लागेल आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणून गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. उडदाच्या डाळीला वाटून घेतलं की ह्याला सुद्धा आपल्याला आता ह्याच बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. उडदाची डाळ मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटली जात नव्हती, म्हणून मी भांडं चेंज केलेलं आहे आणि मस्त याला एकदम स्मूथ बारीक वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता इतकं घट्ट मी वाटून घेतलेलं आहे, कारण की दोन्ही बॅटरची कन्सिस्टन्सी आता योग्य होणार, म्हणजे थोडासा पातळपणा आलेला तांदळाच्या बॅटरला, म्हणून ह्याला थोडंसं घट्ट वाटून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्याने काय होतं, एक तर रंग तर चांगला येईल, ह्याला कॅरेमेल रंग येणार आणि चव बॅलन्स राहते, म्हणून इथे साखर वापरणं गरजेचं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना म्हणजेच की उडदाच्या डाळीला, मिठाला आणि साखरेला, तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर चांगल्या प्रकारे विरघळली जायला पाहिजे. तर मंडळी, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आता एकदम परफेक्ट आलेली आहे. पाहू शकता अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता याला आपल्याला 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे, म्हणून ह्याला झाकण लावून असं सोडून देऊ, म्हणजे बॅटर चांगल्या प्रकारे सेट होणार. आता बॅटर सेट होते तोपर्यंत आपण डोशासाठी झटपट चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान वाटी नारळाची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर ओलं नारळ घेतलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं थोडंसं किसून घेतलं तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चव चांगली येण्यासाठी 2 चमचे फुटाणे घ्यायचे आहेत. फुटाणे नसतील तुमच्याकडे तर 2 चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घेऊ शकता. तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घ्यायचं आहे. चव बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी चिंच घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर गरजेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता मस्त अशी खमंग चटणी तयार झालेली आहे आणि इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्हाला जशी आवडते चटणी त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि चटणी वाटून घ्यायची आहे. आता याला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, ही चटणी अशीच खमंग लागते. तुम्हाला 2 ते 3 दिवस ही चटणी टिकवायची असेल फ्रीजमध्ये ठेवून तर तुम्ही याला खमंग फोडणी देऊ शकता. अशी चटणी तयार झाली की थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे मस्त खमंग चटपटीत डोसासाठी भाजी बनवायची आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये 3 लहान चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ टाकायची आहे. सोबतच पाव चमचा हिंग टाकायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. आणि या सर्व जिन्नसांना आपल्याला काही वेळ परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या साहित्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे.
असं काही वेळ परतून झालं की डाळीचा रंग थोडासा वेगळा होतो. यावेळेस इथे आपल्याला 3 ते 4 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे चव चांगली येण्यासाठी आणि एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे. आता कांद्याचा रंग थोडासा डार्क होईपर्यंत म्हणजे थोडेसे तांबूस रंगाचे येईपर्यंत कांद्याला परतवून घ्यायचा आहे. जास्त याला परतवून घ्यायचा नाही, हलकासा तांबूस रंग यायला पाहिजे आणि ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. जवळपास 1.5 ते 2 मिनिटापर्यंत कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि हलकासा तांबूस रंग आलेला आहे आणि ट्रान्सपरंट दिसत आहे. कांद्यामधला कुरकुरीतपणा कमी होऊ द्यायचा नाही. आता ह्या वेळेस इथे आपल्याला 3 उकडलेले बटाटे असं हातानेच मॅश करून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ, रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना बटाट्याबरोबर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी हुबेहूब उडप्पी स्टाईल ही बटाट्याची भाजी आहे. म्हणजे उडप्पी हॉटेलमध्ये बटाट्याची भाजी देतात ना डोस्याबरोबर, सेम अगदी तशीच आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बटाट्याची भाजी बनवणार तर चवीला दुपटीने चांगली लागणार. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही बटाट्याची भाजी बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा भाजी कशी झालेली आहे. तर मंडळी असं एखाद मिनिटापर्यंत यांना परतून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे सर्व मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. आता बटाट्याची भाजी कोरडी लागायला नाही पाहिजे म्हणून इथे आपल्याला 2 चमचे पाणी वापरायचं आहे आणि सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटी थोडीशी चटपटीत व्हायला पाहिजे ही भाजी म्हणून ह्याच्यावर अर्धा लिंबाचा रस असं पिळून टाकायचा आहे. लिंबाचा रस पिळल्याने चव बॅलन्स राहते आणि मस्त खमंग लागते ही भाजी. आता शेवटची वेळ ह्याला फक्त आपल्याला एकजीव करायचा आहे पाण्यामध्ये आणि पाहू शकता झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त ज्युसी फ्लेवरची थोडीशी ओलसर भाजी अशी असली की भाजी खायला कोरडी लागत नाही. चला तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. चटणी झाली, डोश्याची भाजी सुद्धा झाली. आता आपल्याला डोसे बनवायचे फटाफट. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे पिठाला थोडासा घट्टपणा आला असेल. पाहू शकता मंडळी हलकासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजे 1 ते 2 चमचे आपण याच्यामध्ये पाणी मिसळू शकतो. पण अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे 1 मिनिटापर्यंत फेटून घ्या. असं 1 मिनिटं एका बाजूने फेटून झालं की बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाणी टाकण्या अगोदर इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो टाकायचं आहे आणि इथे 1 चमचा पाणी टाकायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट येणार. तुम्हाला डोसे 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवायचे आहेत तर तुम्हाला इथे इनो वापरणं गरजेचं आहे आणि तुम्हाला इनो वापरायचंच नसेल तर ह्या पिठाला तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता, मगच दुसऱ्या दिवशी तुम्ही मस्तपैकी डोसे बनवू शकता किंवा किमान 6 तास तरी भिजत ठेवायलाच हवे. आणि पाहू शकता इनो चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला मस्त कुरकुरीत डोसे बनवून दाखवतो. तर मंडळी इथे डोसा बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर नॉनस्टिक तवा पॅन घेतला तरी चालेल. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की ह्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, टेम्परेचर कमी करून घ्यायचं आहे आणि गॅसला आपल्याला एकदम मंद ठेवायचं आहे. असं चांगल्या प्रकारे कापडाने पुसायचं आहे आणि आत्ता ह्याच्यावर तेल लावायचं नाही बरं का, ह्याच्यावर नंतर तेल लावायचं आहे. अगोदर आपल्याला 1 चमचा बॅटर असं टाकायचं आहे आणि हलक्या हाताने असं गोल पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला साईजला कसे पाहिजे डोसे, लहान किंवा मोठे, तशा साईजमध्ये तुम्ही डोसे बनवू शकता. इथे मी एकदम मोठ्या साईजचा डोसा बनवत आहे, तुम्ही वाटलं तर लहान साईजचा डोसा बनवू शकता. आता वरतून थोडासा बॅटर सुकेपर्यंत आपण वाट पाहूया. तर पाहू शकता असं वरतून थोडंसं बॅटर सुकलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला असं तेल सोडायचं आहे आणि जाळी बघा काय मस्त पडलेली आहे. इनो वापरल्यामुळे जाळी चांगली पडलेली आहे. असं तेल सोडून घ्यायचं आहे किंवा असं हलक्या हाताने ब्रशने पसरून घ्यायचं आहे, म्हणजे डिमोल्ड एकदम सहज व्हायला पाहिजे. आता वरतून लाल रंग येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर पाहू शकता मंडळी, मस्त असा लाल रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. आणि पाहू शकता आपोआप डोसा वर आलेला आहे. ना तांदूळ भिजवायची ना डाळ भिजवायची ना आपल्याला आंबवायला ठेवायचा आहे. मस्त असा पेपर डोसा तुम्ही सुद्धा बनवू शकता आणि रंग बघा किती छान आलेला आहे. असा डोसा तुम्ही बनवला तर हुबेहूब आंबवलेल्या पिठासारखी चव येणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. दिसायला जितका सुंदर आहे तितकाच खाण्यासाठी एकदम चविष्ट. आता याला मी बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे सर्व डोसे बनवून घेतो. मंडळी, जसा रंग आलेला आहे तसाच डोसा सुद्धा झालेला आहे. इतका सुंदर डोसा झालेला आहे. तांदूळ डाळ तासन तास न भिजवता पीठ सुद्धा आंबवण्याची गरज नाही आणि झटपट 15 मिनिटांमध्ये हा डोसा तयार सुद्धा होतो. आणि पहा कुरकुरीतपणा पहा किती जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. असा डोसा मिळाला तर टेस्ट सुद्धा हुबेहूब आंबवलेल्या पिठासारखी येते. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.